कोल्हापूरमध्ये सध्या kolhapurchi narayani या नावाचं गाणं अक्षरशः धुमाकूळ घालत आहे. मराठी सोशल मीडिया जगतात, विशेषतः इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर या गाण्याचे विविध रिमिक्स व्हर्जन्स मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. गाण्याची पार्श्वभूमी आणि निर्मिती. kolhapurchi narayani हे मूळतः एक ट्रेंडिंग मराठी डान्स DJ गाणं आहे. कोल्हापुरातील स्थानिक dj आर्टिस्ट जसे की DJ Pritam PR, DJ Ravi RJ, DJ Aniket Nagesh आणि dj Maruti Chandrakant यांनी या गाण्याला वेगवेगळ्या संगीत प्रकारांत जसे EDM mix, हलगी मिक्स आणि ट्रान्स मिक्समध्ये पुन्हा साकारलं आहे. हे गाणं पारंपरिक कोल्हापुरी सण, जत्रा आणि नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर तयार करण्यात आलं असल्याने त्यात प्रचंड ऊर्जायुक्त ताल आणि स्थानिक कलर जपलेला आहे. सोशल मीडियावरील धुमाकूळ. इंस्टाग्रामवर हजारो रील्स, टिकटॉक क्लिप्स आणि शॉर्ट व्हिडिओज kolhapurchi narayani च्या तालावर फिरताना दिसत आहेत. विशेष म्हणजे dj गौरव संगलेकर आणि dj Harshu यांच्या हलगी मिक्स आवृत्त्या लोकांच्या भन्नाट नृत्य व्हिडिओंसह ट्रेंड होत आहेत. अनेक मराठी युवा इन्फ्लुएन्सर्सनी या गाण्यावर परफॉर्मन्स क्लिप्स शेअर करून कोल्हापूरची संस्कृती आणि नवरात्री सोहळ्याचं वातावरण साजरं केलं आहे. kolhapur व मराठी संगीतविश्वाची प्रतिक्रिया. स्थानिक कलाकार आणि संगीतप्रेमींनी हे गाणं कोल्हापूरच्या परंपरेचं नवं डिजिटल रूप असं म्हटलं आहे. नवरात्रीच्या काळात कोल्हापूरच्या हलगी पथकांपासून dj साऊंड सिस्टीमपर्यंत सर्वत्र हे गाणं ऐकू येतंय. dj Pritam PR व dj Ravi RJ यांचे व्हर्जन लाखो व्ह्यूज मिळवत आहेत आणि गाणं महाराष्ट्रभर फेस्टिव्हल हिट ठरत आहे. गाण्याचा सांस्कृतिक प्रभाव. kolhapurchi narayani हा केवळ संगीताचा जल्लोष नसून कोल्हापूरच्या देवी महालक्ष्मी, स्थानिक तरुणाईचा उत्साह आणि नवरात्रीतील ऊर्जा यांचं संमिश्र प्रतीक ठरत आहे. हे गाणं पारंपरिक ढोल हलगीच्या लयीला आधुनिक dj बीट्समध्ये मिसळत कोल्हापुरी अभिमान आणि नृत्य संस्कृतीला नव्या पिढीसमोर नेऊन ठेवतं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.